मंडळी राम राम.
राम राम.
राम राम. बरं मंडळी, आता का नाही मी हाय बघा भाळवणी गावात, आणि भाळवणी गावात बी सामान्य जनता असते का नाही, आणि यांना म्हणलो होतो मी तुमच्या गावात येणार आहे म्हणून आलोय बघा भाळवणी गावात, कारण Saam TV मला पाठवलंय सामान्य जनतेकडे हो, आहे का नाही, कारण मी आहे कॉमन मॅन आणि ही बी आहे सामान्य जनता आपली, यांच्या अडी अडचणी जाणून घेतल्या पाहिजे का नाही, खरं आहे का नाही?
बरोबर आहे.
अडी अडचणी असते.
हा, अरे अडचणी असल्या ते जाणून घ्यायलाच पाहिजे.
काय अडी अडचणी?
आमच्या मेंढ्याला आहे ना पाणी नाही. हा, आणि का शेतीमध्ये कांदा पिकला तर कांद्याला बाजार नाही.
कर्जमाफी होतं, जनावरांचा चारा, दुष्काळ भयानक आहे. दुसरं सरकार असतं तर आमच्या यंदा चाऱ्याची व्यवस्था केली असती, जनावरांची व्यवस्था केली, माणसं मरायला लागली, चाऱ्या वाचून जनावर टिकू शकत नाही.
बिना चाऱ्याची गाय मेली, आता त्याला खायलाच नाही तर आणून कुठं घालायचं मग? मग आता काय करायचं? मग जनावर ते म्हणतात पाचच, मग बाकीचे कुठं?
छावणीला फक्त पाचच जनावर.
हा.
आणि मेंढ्या कुठं सोडायच्या?
मेंढ्या कुठं आम्ही सोडायच्या, रानात सोडायच्या का आता?
मेंढ्यांना छावणीत एंट्री आहे का?
छावणीत एंट्रीच मिळत नाही आम्हाला. छावणी
त्यांच्याकडे 100 आहे, 5 एंट्री,
5 लाख एंट्री, 90 95 कुठं ठेवायच्या?
पाणी नाही, चारा नाही, पाऊस नाही, सगळं करंट सरकार आहे. मागच्या सरकारनी नांगरटीचे कमीत कमी 7-7 हजार रुपये कर्जमाफी केली होती, यांनी तर काहीच नाही.
मुद्रा योजना देते, त्याच्यामध्ये कुठं लोकांना
आणि की मुद्रा योजनात पैसे
त्याच्यात कुठं देते? आज नॅशनलाइज बँकेमध्ये कर्ज भेटत नाही.
50,000ची कंडिशन आहे फक्त खेडेगावामध्ये मुद्रा लोनला, ते जास्त पाहिजे, ते एक्सपांड केलं पाहिजे मुद्रा लोन.
6,000 अनुदान वर्षाला म्हणजे आमच्या शेतकरी वर्गाची एक प्रकारे थट्टा लावली त्यांनी. 16 रुपये रोज, 16 रुपये कोणाला पुरणार आहेत दिवसाला? एकंदर साधारणपणे एका माणसाला इथं रोज 300 ते 350 रुपये रोजंदारी चालू आहे आणि सरकार 16 रुपये देऊन माझ्या सर्व महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी थट्टा करत आहे.
विमा पण नाही, कर्ज 6,000 रुपये दिले ते 2 हेक्टरच्या शेतकऱ्याला, आणि त्याच्यामध्ये 100 शेतकरी जर घेतले त्यातले 10 लोक बसतात, बाकीचे लोक गेले. इकडे कोरडवाहू शेती सगळी, इकडे जमीन जास्त आहे, शेती जास्त आहे, त्यात कुठून बसणार ते? कोणीच बसत नाही त्यामध्ये काहीच.
हा, सारखं झेरॉक्स काढायचं आणि फक्त कॉम्प्युटरवाल्या का जायचं, तो 200 रुपये घेतो विमा भरायचे. अजून विमा आला नाही, काही झालेलं नाही अजून. हे फक्त गाजर दाखवते शासन.
की मागासवर्गीयांना त्यांनी जी गॅसची योजना जाहीर केली होती का बुवा 200 रुपयात गॅस देऊ, आम्ही पारनेरला गेलो, आम्ही बी आवडीने अर्ज केलता, पारनेरला गेलो तिथं आमच्या खात्यावर 3,000 रुपये लोन चढवलं. आपण 3,000 लोन चढवलं तर त्यांनी ते उघड चढवायला पाहिजे होतं. तिथं ते म्हणले बुवा नाही नाही ते लोन यांची फाईल झाली का, म्हणून आमच्या लक्षात आलं भाई लोनची फाईल काय, तर ते म्हणले ते लोन करावं लागतं 3,000चं आणि मग ते 3,000 फिटल्यावर तुमची सबसिडी मिळणार. मग या मोदीला आम्ही पत्र तर पाठवलं नव्हतं ना, आम्ही आपलं सरपण फाटा तोडून काहीतरी स्वयंपाक करीत होतो, आता बी चालू होतं आणि गॅसची किंमत आता 1000 रुपये झाली, त्याच्यापेक्षा ते देऊच नको ना म्हणावं.
आम्हाला कर्जमाफी नको होती, पण आम्हाला हमी भाव पाहिजे होता.
शेतीला आम्हाला हमी भाव आज आम्ही त्याच्यावर ठाम आहेत. आम्हाला आज कर्ज माफी देऊ नका, हमी भाव आम्हाला द्या आज.
कर्ज नको आम्हाला, हमी भाव.
पण
म्हणजे कर्ज घ्यायची गरजच लागत नाही.
कर्ज घ्यावा फेडायची ताकद आहे ना आमच्यात, मग त्यावेळेस हमी भाव ज्यावेळेस देते त्यावेळेस. पण तुम्ही जर आम्हाला हमी भाव दिला नाही, 4.5 वर्षे असेच लोटले, 5 वर्षे होत आले.
शेतकऱ्याला शरद पवार शिवाय पर्याय नाहीये आणि पुढील पंतप्रधान शरद पवार झाल्याशिवाय भारताला पण पर्याय नाहीये. आज सगळे धोरणं चुकीचे चाललेत. नोटाबंदी केल्या, शेतकरी रांगेत उभा राहिला. आता काय ते 6,000 रुपये काहीतरी वर्षाला द्यायचे म्हणले, 17 रुपये रोज, म्हणजे शेतकऱ्याची काहीतरी चेष्टा चालवली यांनी.
मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं गेल्या वर्षी की तुम्हाला 5 वर्ष झाले, 4 वर्ष झाले त्याला आरक्षण आम्हाला दिलं नाही आणि एसटीमध्ये मोडलं नाही. आम्ही आमचे सरकार आता आम्हाला हे सरकार नकोय.
अहो, शरद पवारच्या काळामध्ये 1 रुपया किलोनी त्यांनी कांदे खरेदी केले शेतकऱ्यांचे. तिकडे हा त्यांनी ते हमी भाव 1 रुपयाने कांदे खरेदी केले, फेकून दिले, पण लोकांना पैसे दिले. या सरकारने हातात कोणाच्या काहीच दिलं नाही.
पवार साहेब केंद्रीय कृषी मंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या भल्याचा निर्णय घेतला, चांगल्याचा निर्णय घेतला, कांद्याला चांगला भाव मिळायला लागला. तर ही आज सत्तेत बसलेली मंडळी शरद पवारांना कांद्याचा हार घालत होते का तुम्ही कांद्याचे भाव वाढवल्यामुळं. आणि मग आज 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 ही सत्तेत बसली तर सगळे शेतकऱ्यांच्या विरोधात धोरण घेत आहे.
शरद पवारचं सरकार आलं तर चांगलं होईल. त्यांनी आतापर्यंत खूप चांगलं केलं शरद पवारनी, शेतकऱ्यासाठी, धनगर समाजासाठी, सर्वांचं.
आम्ही युवा चाहतोय की आम्हाला रोजगार मिळावा. कुठे गेला? आम्ही म्हणतोय की या देशाचा चौकीदारही चोर आहे, आम्ही असं म्हणतोय. आम्ही एवढं शिकतो, काय करतोय? आम्हाला काय पकोडे थोडी तळायचे आहे? आम्हाला जॉब पाहिजे नाही, आम्हाला नोकऱ्या पाहिजे. आम्ही म्हणतोय की we are the change सरकार.
मोदी विरुद्ध गांधी अशी लढाई दिसते आपल्याला. कल काय राहिलो महाराष्ट्राचा, मोदी का गांधी?
हा? पवार आहे ना, शरद पवार, तो एकदम इमानी माणूस. हा,
आणि शरद पवार यांना शेतकऱ्यांची जाणीव आहे, ते शेतकरी कुटुंबातील आहे. हा, हे जाणते, शेतकऱ्याबद्दल त्यांना माहिती आहे. ते स्वतः शेतकरी आहेत.
मोदी गांधी मध्ये जरी लढत झाली तर गांधी साहेबच येतील. शरद पवार.
पवार साहेब.
मंडळी, आता काय पुढच्या गावाला जातो, जरा पुढच्या लोकांच्या बी समस्या जाणून घेतो, कारण ती बी सामान्य जनता आहे आणि मी बी कॉमन मॅन आहे, हाय का नाही? आलोच बघा तुमच्या गावाला.